मुंबई महानगरातील समाजभूषण म्हणून महाराष्ट्र शासनाने गौरवण्यात आलेल्या गौरवमूर्तींचा अभिनंदन सोहळा नुकताच चेंबूर येथील हनुमान सेवा मंडळ येथे पार पडला. सदर प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसंघ कोकण प्रांताचे कार्यवाहक विठ्ठल कांबळे यांनी म्हटले की, समतेच्या वाटेवर चालणारे, समाजात बांधिलकी जपत कार्यरत राहणारे गौरवमूर्ती तुम्ही सर्वजण म्हणजे जिवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालत समाजात समता, बंधुत्व आणि न्याय रुजवण्यासाठी कार्यरत राहा, असेही त्यांनी म्हटले. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका कल्पना सुर्वे यांनी कार्यक्रमात सुंदर गीत गायले.
आणि एकूणच माणसाच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी ज्या ज्या माणसांनी आपलं योगदान दिलं, अशा सर्वच ज्ञात आणि अज्ञात महामानवांच्या आणि महामानवांच्या विचारांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. सुरुवातीला सरांनी या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला हा पुरस्कार का मिळाला हे समोर क्लिअर व्हावं, त्यासाठी आपली मतं मांडली. सर्वप्रथम या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर कदाचित आम्ही कुठेतरी एखाद्या गावखेड्यामध्ये एखाद्या पाटलाच्या वाड्यावर चाकरी करत असतो. त्यांच्यामुळे आम्हाला शिक्षणाची संधी मिळाली, मुंबईमध्ये यायचा चान्स मिळाला आणि म्हणून या सगळा पुढचा प्रवास. परंतु हे सर्व जरी झालं असलं तरी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्याचा ठराव दोन्ही सभागृहात पास होऊन देखील कोणीतरी एका दोन माणूस त्याला विरोध करतो म्हणून ते नाव अनेक वर्ष दिलं गेलं आणि तो लढा जवळजवळ 14 वर्ष आंबेडकरी समाजाने लढला. लोक म्हणतात की हा भावनिक लढा होता, परंतु मी त्याला जरा वेगळे नजरेने तो भावनिक लढा नव्हता, तर तो लढा होता लोकशाहीच्या अस्तित्वाचा. कारण लोकशाहीच्या दोन्ही सभागृहामध्ये जर एखादा ठराव पास होत असेल आणि जर का त्याची अंमलबजावणी होत नसेल तर कुठेतरी लोकशाहीचा खून झाल्याची भावना लोकांमध्ये निर्माण होईल आणि ती होऊ नये म्हणून आंबेडकरी समाजाने लढलेला तो लढा होता. आणि म्हणूनच त्यावेळेस 1992 साली 11 जुलै 1992 साली माझ्यासारख्या तरुणाला वाटलं आणि चैत्यभूमी दादर या ठिकाणी आम्ही नामांतरासाठी 8 दिवस आंदोलन करू शकलो.
या उपोषणानंतर आमच्या एक लक्षात आलं की निर्ढावलेल्या सरकारला आम्ही मेलो तरी काही फरक पडणार नाही. आम्ही उपोषण सोडलं आणि आंदोलनाचा मार्ग धरला. त्यानंतर विधान भवनाला घेराव असेल, जेल भरो असेल, मंत्रालयात जाऊन घोषणा असतील, अनेक आंदोलन करत असताना पोलिसांच्या लाठ्या खाल्ला, मार खाल्ला. मला आठवत आहे आजही की ज्यावेळेस आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये आम्ही बंद होतो विधान भवनाला घेरावाच्या वेळेस, त्यावेळेस तात्कालीन विरोधी पक्षनेते गोपीनाथराव मुंडे साहेब हे आम्हाला भेटायला आले. आम्हाला म्हणाले की आता मी जाऊन, अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडला. त्यांनी मांडलंय. आम्हाला ते हेही म्हणाले की तुमच्यावरच्या सगळ्या केसेस आम्ही मागे घेतो. त्यानंतर त्यांनी मला कार्ड दिलं.